वाडा शहरातील वॉर्ड क्रमांक पाच हा अत्यंत महत्वाचा समजला जातोय. इथे आता काका पुतण्याची लढत होताना दिसते. मागच्या निवडणुकीमध्ये मामी आणि भाची या एकमेकांविरुद्ध लढल्या होत्या. हा मतदारसंघ दोन हजार सतरा मध्ये सर्वसाधारण महिलेसाठी राखीव होता. आता तो सर्वसाधारण म्हणजे ओपन झालेला आहे, त्यामुळे सगळी इथे पुरुष मंडळी आहे. मागच्या वेळेस इथे पाच उमेदवार या महिला होत्या, त्याच्यापैकी अंजली अशोक पाटील या भाजपाच्या उमेदवार सत्तेचाळीस मतांच्या फरकाने जिंकल्या होत्या. त्यांना दोनशे बारा मतं मिळाली होती. त्यांच्या विरोधात ताराबाई दत्तात्रय डेंगाणे या मनसेच्या उमेदवार एकशे पासष्ट मतं त्यांना मिळाली होती. विशेष म्हणजे पूर्ण वाडा शहरामध्ये मनसे इथे दुसऱ्या क्रमांकावर होती एकाच जागी. यावेळेस पूर्ण शहरामधून मनसेचा कुठेही उमेदवार नाही. इथे शिवसेना ही तिसऱ्या क्रमांकावर फेकली गेली होती. म्हणजे शिवसेना एकसंघ असताना तिथे शिवसेनेचे तालुका प्रमुख प्रकाश पाटील यांच्या पत्नी सविता प्रकाश पाटील या तिथे उभ्या होत्या आणि त्यांना अवघी सत्त्याण्णव मतं मिळाली होती. त्या तिसऱ्या क्रमांकावर होत्या. प्रिया रुपेश पाटील या बहुजन विकास आघाडीकडनं होत्या, त्यांना चोपन्न मतं मिळाली होती. पूनम संतोष रसाळकर या एनसीपी मधून म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस जेव्हा एकसंघ होती तेव्हा त्या पक्षातून उभ्या होत्या, त्यांना अवघी बेचाळीस मतं मिळाली होती आणि नोटाला तीन मतं होती. एकूण सहाशे चौऱ्याण्णव मतदार होते, पाचशे त्र्याहत्तर मतदान झालं होतं. यावेळेस एकूण मतदार आठशे एकसष्ट आहेत, म्हणजे मतदान बऱ्यापैकी वाढलेलं दिसतं. आगराळीची डावी बाजू गावदेवी मंदिर परिसर, कुंभाराळी, सिद्धेश्वर रोड आणि संजय गांधी गांधीनगरचा परिसर असा हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये एकूण चार उमेदवार आहेत. मागच्या वेळेस पाच होते, आता चौरंगी लढत इथे होताना दिसते. शिवसेनेचे उमेदवार राजकिरण पाटील हे त्यांचे काका तेजस पाटील यांच्याशी लढतायत. हे एकाच कुटुंबातले दोघे उमेदवार आहेत. राजकिरण पाटील जे शिवसेना मागच्या वेळेस तिसऱ्या क्रमांकावर होती, आता राजकिरण पाटील यांना या नव्या दमाच्या उमेदवारांना उभं केलेलं आहे आणि त्यांच्या विरोधात जे तेजस पाटील लढतायत ते अंजली पाटील या ज्या माजी नगरसेविका होत्या त्यांचे सुपुत्र आहेत, पुतण्याशी ते लढा देणार आहेत. संतोष रसाळकर हे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून लढतायत, त्यांना काँग्रेसचा आणि बहुजन विकास आघाडीचा पाठिंबा आहे. महाविकास आघाडीमधून ते निवडणूक लढतायत. मागच्या वेळेस जेव्हा त्यांनी निवडणूक लढवली होती त्यांच्या पत्नीने, तर त्यांना अवघी बेचाळीस मतं मिळाली होती. यावेळेस ते बऱ्यापैकी टफ फाईट देतील असं दिसतं. म्हणजे आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेनेचं तिथं बऱ्यापैकी वर्चस्व वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळं तिथे संतोष रसाळकर हेही फाईटमध्ये आलेले आहेत. चौथे उमेदवार आदेश डेंगाणे मागच्या वेळेस त्यांच्याच कुटुंबातील ज्या डेंगाणे होत्या, ताराबाई दत्तात्रय डेंगाणे यांना एकशे पासष्ट मतं घेऊन त्या दुसऱ्या क्रमांकावर होत्या. आता आदेश डेंगाणे हे एनसीपी मधून आहेत, म्हणजे अजित पवार गटाकडनं ते उभे आहेत. कुटुंबातीलच व्यक्ती मागच्या वेळेस मनसेमधून होती, आता ते एनसीपी मधून आहेत. आता ते किती मतं घेतात याकडेही सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. एकूण चौरंगी लढतीमध्ये कोण विजयी होईल याकडे सगळ्यांचं लक्ष लागले असतानाच आता प्रचार हा रंगात आलेला, म्हणजे सर्व वाडेकरांचं लक्ष आता वॉर्ड क्रमांक पाच वर आहे. काका पुतणे हे समोरासमोर आहे. शिवसेनेचे राजकिरण पाटील आणि बीजेपीचे तेजस पाटील हे एकमेकांबरोबर इथे लढताना दिसत आहेत.